हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
मॅगी.
प्लीज नाही मॅगी मिळत तुला.
दे ना.
प्लीज नाही मॅगी मिळत तुला, प्लीज.
प्लीज मॅगी.
ही बघा आता बरं वाटते, मी अशी नखरे करते शेंगडी.
<laughs>
तर इथे ना मी सकाळची आवराआवर चालली होती माझी आणि इथं माझं क्लिनिंग झालेलं आहे पूर्ण. तुम्हाला दाखवते मी पुढं माझी कशी कशी धांदल उडते सकाळी ते. <laughs> तर उठल्या उठल्या सकाळी मी माझं पहिल्यांदा आंघोळ वगैरे करून घेते आणि नंतर मग स्वयंपाकाला नाश्त्याला लागते चहा घेऊन. तर इथं पहा तुम्ही कसं चाललं आहे माझा सगळा हा पसारा घेऊन करून स्वयंपाकाचं तयारी आणि सकाळचं जेवण नाश्ता सगळं एकत्रच होतं, कारण की पुन्हा पुन्हा मग मी किचनमध्ये सारखं सारखं जात नाही बसत, एकदाच आवरून बारा वाजेपर्यंत म्हटलं तरी करत बसते. आता इथे ना सकाळी आवरून झालेलं होतं माझं जेवण वगैरे बनवून आणि पसारा बघा होता ना तो तो आवरता आवरता मला तासभर गेला, कारण की खूपच इकडं तिकडं काय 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 पडलेलं किंवा ठेवलेलं ना इकडे तिकडे त्याचा खूपच होता पसारा, त्याच्यामुळे मी आत्ता आवरते. तर इथे मी ना सकाळी मुद्दाम शूट करायला घेतले, कारण की ना सकाळी आपल्याला धावपळीमध्ये पटपट करायला होत नाही, तर त्याच्यामुळे मग मी इथं नुसतं कॅमेरा मागे लावून ठेवला आणि मग मी आता करते शूट. म्हटलं आज अँगल जरा बदलून बघूयात कसं येतो आहे तो. तर आणि इथे ना ऊन येतं आहे सकाळी सकाळी तोंडावरती खिडकीतून, तर त्याचा प्रकाश दिसतो इथे शूट करताना, तर थोडंसं समजून घ्या ताईंनो. आणि इथं मी बोलत होती स्पष्ट, मोठ्याने पण बोलत होती डायरेक्टली एकदम शूट करताना, पण ते व्यवस्थित काही वाटलं नाही मला परत ऐकताना, एकदमच खूप असा ब्रेक होत होत आवाज येत होता, त्याच्यामुळं मग मी वाई बंद केला आवाज आणि व्हॉईस ओव्हर केलेला आहे इथे मैत्रिणींनो. मी इथं बोलत होती की पुरुषांचं कसं असतं, मनात आलं तर ते पटकन बाहेर जाऊ शकतात आणि कधीही परत घरी पण येऊ शकतात पटकन, कारण की आपल्यासारखं नसतं घरातलं मागे की आपल्याला जबाबदारी पण असते घरातली, सगळं आवरूनच निघा, मग आव आल्यावरती पण आवरायचं असतं, त्याच्यामुळे लोड पण येतो. काही काही स्त्रिया तर असं मी पाहिलेल्या आहेत प्रत्यक्ष, माझ्या दोन तीन मैत्रिणी आहेत, बाहेर जायचंच नाही सुट्टी असलं तरी घरातच जास्त वेळ थांबायचं किंवा घरातच काहीतरी करमणूक करून घ्यायची, का तर आल्या गेल्यावरती बाहेर ना परत येऊन घरातलं पण आवरावं लागतं आपल्यालाच, म्हणून त्या बाहेरच निघत नाही आहेत. मी पाहिल्यात स्वतः, माझ्या दोन मैत्रिणी तर फुल तशाच आहेत. आणि इथं ना मी परत सांगते की मूग मी जे शिजवलेलं स्वरालीसाठी ते तिला थोडंसं खायला दिलं आणि पुन्हा ना मी त्याची थोडीशी आमटी ग करायला इथे लागली आहे. मस्त आमटी केली आणि मग जेवण सगळं आवरून घेतलं पूर्ण.
आणि त्यामध्ये आपली जॉईंट फॅमिली असेल तर एकदमच म्हणजे मागे खूप आपल्याला असतो विचार करण्यासारखं की यांचं हे राहिलं आहे, ते राहिलं आहे, किंवा यांना चहा पाणी जेवण खाणं सगळंच करावं लागतं. त्याच्यामुळं आपण ना ज्या त्यावेळी प्रत्येकाचं आपटून आटपून दिलं ना तर एवढं लास्ट जास्त लोड होत नाही आणि आपण जाऊ शकतो आपल्या वेळेत कुठेही जाऊन फिरून या किंवा चक्कर मारून या, थोडंसं शॉपिंगला जा, मनमुराद आनंदाने मैत्रिणींशी गप्पा मारा, तर आपला टाईम एकदम खूप छान जातो. मी स्वतः अनुभवलेला आहे खूपच. मी पण मला थोडासा स्ट्रेस वगैरे असेल ना, मी बिनधास्त दुपारच्या टायमिंगमध्ये वगैरे कधी कधी संध्याकाळी थोडंसं निवांत जाऊन मैत्रिणीकडे जाऊन गप्पा टप्पा करून येते मस्त, थोडंसं हलकं होतं मन. किचन आवरल्यावरती लगेच आपण मी ना जो काही माझा अवतार झालेला ना, तर मी ठरवलेलं आज तयार व्हायचं आहे मला आणि थोडंसं शूट पण करायचं होतं, तर त्याच्यामुळे मी रेडी झालेली आणि इथं मी बोलतच होती तोपर्यंत खूप वेळ झाला होता, एक साडेबारा वाजले असतील दुपारचे माझा आवरते आवरेपर्यंत सर्व. पण तरी मी चटकन आवरलं आणि शूट केलं थोडंसं, फोटोज काढले. मला पाहायचं होतं माझं नवीन साडी आणि ब्लाऊज कसं दिसतंय ते मला एकदम झक्कास. मला ते माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये भेटलं होतं गिफ्ट एका फ्रेंडकडून, त्याच्यामुळे ते घालण्याची एक्साइटमेंट मला जास्त होती. मला एक सांगायचं आहे तुम्हाला की म्हणजे ज्या ज्या काय परंपरेनुसार म्हणजे मागचे दिवस जे होते आपल्या मागच्या पिढ्यांचे, त्यांचे अनुभव, त्यांचे विचार हे वेगळे पडतात, आपले विचार अनुभव वेगळे पडतात. त्याच्यामुळं थोडंसं जमवून घेणं आपल्याला कठीण जातं आणि सगळ्यांचे विचार करण्याच्या पद्धती पण वेगवेगळ्या असू शकतात. त्याच्यामुळे ना आपण आपले विचार बदलायलाच पाहिजे असं काही नसतं, तर सर्वांनी समजून घ्यावं लागतं घरातही आणि बाहेरही. जुन्या पिढीच्या विचारांनी आपण चाललो तर थोडंसं आपल्याला अवघडल्यासारखं होतं. तुम्हालाही होतं का? मला तर कमेंट्समध्ये सांगा नक्की मैत्रिणींनो. मला तरी होतं, एक एक गोष्ट पटत नाही आणि आपल्याला पटली तरी ते पटकन सांगता येत नाही, असं माझं होतं आणि त्याच्यामुळे मला नंतर त्रासही खूप होतो. त्या का बदलत्या काळानुसार मैत्रिणींनो बदललं पाहिजे, चाललं पाहिजे, तरच आपली प्रगती होऊ शकते, नाहीतर प्रगती खुंटल्यासारखं वाटत राहतं आणि प्रगतीच्या मार्गावर जाण्याचे पर्यायसुद्धा बंद होतात. मला तरी असंच वाटतं, कारण की जग खूप बदलतं आहे, खूप बदलतं आहे आणि आपल्याला त्याप्रमाणे त्या प्रवाहात गेलं पाहिजे असं मला तरी वाटतं. अनुभव प्रत्येकाचा वेगवेगळा अनु असू शकतो. आता पूर्वी कसं शेत असायचं किंवा घरी गाई गुरे जनावरे असायची, पण आता तसं सहसा जास्त पाहायला मिळत नाही गाव सोडलं तर. आणि गावीही लोकांचं आता म्हणजे पाहण्यात येतं की खूपच कमी झालेलं आहे जनावरे ते. खूप ज्यांची शेती आहे किंवा खूप त्यां ज्यांच्याकडे जनावरे आहेत त्यांच्या घरी दूध वगैरे असं खूप व्यवसाय केला जातो. त्या लोकांना ते करावंच लागतं, कारण की त्यांचं ते पारंपरिक व्यवसाय म्हणता येईल असं. पण आपल्याकडे जास्त शेती नाही आणि शेती नसली तर दुसरा काही पर्याय नसतो. आणि त्याच्यामुळे ना आपल्याला शिकण्याशिवाय दुसरा काही पर्यायच नाही आहे या तरी आत्ताच्या युगामध्ये. आपण जेवढं चांगलं शिकू, जेवढं चांगलं ज्ञान घेऊ आणि बाहेरच्या जगामध्ये वावरू ना, तेवढा आपला अनुभव एकदम वाढतो आणि कॉन्फिडन्स पण खूप जास्त लेवलचा होऊन जातो. त्यामुळे मला इथं सांगायचं आहे मैत्रिणींनो, जास्त काही आपण मागचा विचार करत बसायचा नाही. आपल्या ज्या रुटीनप्रमाणे आपलं जे रुटीन आहे ते चालू ठेवायचं. नवनवीन पुस्तकं किंवा नवनवीन विचार, नवनवीन व्हिडिओज चांगले चांगले पाहत जा, मस्त आनंदी राहत जा. घरातलं पण आपलं एक कामच आहे, त्याच्यासाठी आपल्याला प्रोत्साहित कोण करत नसतं, आपणच आपल्याला प्रोत्साहित करायचं, छान तयार व्हायचं, कधीतरी छान मस्त रा फिरायला जायचं, फॅमिलीसोबत वेळ वेळ स्पेंड करायचा. आणि वेळ स्पेंड केला की खूपच छान वाटतं. सगळ्यांच्या मनातील की कोणते कोणते विचार आहेत, काय आहेत ते आपल्याला कळतं. त्याच्यातून खूप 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 आपलं म्हणजे फॅमिलीचं बॉन्डिंग वाढण्यासाठी ना खूप फायदा होतो आणि बॉन्डिंग चांगली राहते सर्वांचीच. छोटा मूल असो किंवा मोठं आपल्या घरामध्ये म्हातारे लोकं असो, त्यांच्याशी आपलं बॉन्डिंग चांगलं असेल ना तरच घरात घर पण असल्यासारखं वाटतं, नाहीतर काहीच त्या घराला अर्थ राहत नाही असं मला तरी वाटतं. सर्वांनी गप्पा टप्पा मारून एकमेकांशी संवाद साधला ना तर आयुष्य एकदम सोपं होऊन जातं आणि फॅमिलीचं आपल्या छान आपलं एक रुटीन होऊन जातं. आणि हे पूर्ण कि किचन क्लीन झाल्यावरतीचा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला, कसं शूट केलं आहे मी माझं मला माहिती, कारण की ना खूप धावपळ चालली होती माझी पटपट आवरण्यासाठी आणि मला तयार व्हायचं होतं ना. तर हे पूर्ण किचन आणि स्वयंपाक झाल्यानंतर मी क्लीन केलेला एकदम चकाचक. कसं वाटतंय मैत्रिणींनो सांगा मला नक्कीच. घरामध्ये प्रत्येकालाच कामं असतात, कामं नसतात असं नाही आणि प्रत्येकाचं काम करण्याचे वेगवेगळी पद्धत असू शकते.
आणि फोटो पण काढले मी साडी घातली तर. साडी मी तुम्हाला दाखवण्यासाठी खास घातली आज, कारण की ही साडी जेव्हा छोटा बाबू माझा बेबी पोटात होता ना, तेव्हा मला गिफ्ट केलेली एका फ्रेंडनी.
आता इथं मी पटकन तयार झाली आहे आणि दोनच मिनटात रेडी होते पहा.
कशी दिसते ती, मग ही घातलीच नव्हती. आता दोन वर्ष होऊन गेले, अडीच वर्ष होत आली ऑलमोस्ट त्याला. आणि मी आज म्हणजे ब्लाऊज शिवायला टाकलेला पण सहा महिने झालेले, तर तो मला मिळाला दोन तीन महिन्यापूर्वी. आणि मग म्हटलं आपण आज तरी वेअर करूया. आणि तसं काही प्रसंगसुद्धा येत नाही आहे की पटकन घातली असती. आणि मग मी तर कशी दिसते साडी, मला मस्त दिसते की नाही ताई?
छान वाटतं कधी कधी असं गेटअप केला ना तर मस्त वाटतं एकदम. तर म्हटलं थोडंसं शूट पण करायचं होतं, ते पण करूया तुमच्यासोबत आणि बोलता पण येईल. आपण असं तयार होतो ना तर खरंच खरंच एक एकशे एक टक्का आपला कॉन्फिडन्स खूप वाढलेला असतो ताईंनो. तुम्ही पण घरात असं थोडंसं तरी आवरून नक्की राहत जा, कारण की रोजच्या जर आपल्या याच्यामध्ये राहिलं ना गाऊन किंवा रोजचे रोजचे ते ड्रेस, रोजच्या रोजच्या कोणी साडी घालत असेल तर साड्या, तर एकदम म्हणजे बोर रुटीन होऊन जातं. आणि थोडंफार ना म्हणजे रोज रोज तेच तेच यूज करून आपल्याला पण खूप बोर होतं, दुसरं काही सुधरतसुद्धा नाही आपल्याला, असं मला तरी वाटतं. माझंही असंच होतं आहे, कारण की आत्ता छोटा बाबू आहे, दोन अडीच वर्ष आत्ता ऑलमोस्ट त्याला होत आलेले आहेत. मेकअप वगैरे करून आणि एकदम सिम्पल मेकअप, म्हणजे काही नाही जास्त, फक्त थोडीशी लिपस्टिक आणि थोडं नवीन साडी घातलेली आहे, तर मलाही खूप छान वाटलं तो साडी घालून. आणि ब्लाऊज पण खूप छान शिवलेला आहे काकूंनी, द्या मस्त शिवला आहे. हे बघा, एकदम टाईटसुद्धा नाही आणि एकदम फिटसुद्धा नाही आहे, तर खूप छान वाटतो आहे तो.